नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. jalgaonच्या jamner तालुक्यात नाकाबंदी दरम्यान वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. यात सुमारे वीस लाखांची रोकड जप्त करण्यात आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील बोदवड चौफुली येथे jamner पोलीस स्टेशन अंतर्गत नाकाबंदी लावण्यात आली होती. दरम्यान बोदवड येथून jamnerला येत असलेल्या वाहनातून सतरा लाखांची तर फत्तेपूर येथे तीन लाखांची रोकड जप्त केली गेली आहे. ही रक्कम निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांकडे पोलिसांनी हस्तांतरित केली आहे. jamner आणि बोदवड येथील नाकाबंदीच्या ठिकाणी जप्त केलेली रक्कम ही शेतकऱ्यांना वाटपासाठी व्यापाऱ्यांकडून आणली असल्याचं वाहनातील व्यक्तींचे म्हणणे आहे. सर्व बाबी तपासून संबंधित रक्कम व्यापाऱ्यांना पुरावे दाखवल्यानंतर परत केली जाईल, अशी माहिती jamner पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मुरलीधर कासार यांनी दिली आहे.
पासून तर एक वाजेपर्यंत नाकाबंदी लावण्यात आलेली होती. सदरची नाकाबंदी बोदवड येथे चालू होती. सदरच्या नाकाबंदीत अं, पोलीस स्टेशनचा स्टाफ व सोबत अ, रेल्वे सुरक्षा बलाचे जवान असे मिळून नाकाबंदी चालू होती. त्या दरम्यान अ, आम्ही एक वाहन चेक केलं. त्या वाहनाची झडती घेतली असता अं, व- पैसे आढळून आले. त्याच्यानंतर आम्ही पंच आणि एफ एस टीचे श्री वन वंजारी साहेब आम्ही सर्व मिळून त्यांना स- गाडी व ते लोक जे पोलीस स्टेशनला सोबत घेऊन आलो. सोबत आल्यानंतर ऑन कॅमेरा पूर्ण रॅ कॅश पंचांसमक्ष मोजून त्याचा सविस्तर पंचनामा केला आणि ती कॅश आम्ही जप्त करून अ, पुढील कारवाईसाठी निवडणूक विभागाचे जे वंजारी साहेब यांच्याकडे ती कॅश सुपूर्द करीत आहे. सदरची रक्कम ही सतरा लाख चोवीस हजार आठशे रुपये इतकी रक्कम आहे. सदरची रक्कम जी प्रकाश समाधान पाटील तसेच अ, अकबर पठाण, नवाब अकबर पठाण पिंपळगाव राहणार, त्यांनी सांगितलं का आम्ही शेतकरी आहे आणि सदरची रक्कम ही चार पाच जणांची होती. आम्ही ती गुजरातवरून घेऊन येत होतो व्यापाऱ्याकडनं. जी मिल असते तिथं तिथं माल देतात ते कापूस, तिथून ही रक्कम घेऊन येत होते. त्याबाबत त्यांची अ, त्यांनी असंच सांगितलं आहे आम्हाला.
jalgaonहून हेमंत पाटीलसह किरण चौधरी, khandesh Prabhat, jamner.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.